शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपला शेतमाल या बारामतीच्या मार्केटमध्ये खरेदी किंवा विक्रीसाठी यायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. या ठिकाणी कोथिंबीर दहापासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी शापूसुद्धा बघू शकता. शापूसुद्धा आपल्याला दहा ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मेथी बघू शकता. मेथी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला दहा ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता तुम्ही, सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर मिरची ही आपल्याला या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता. बीन्स हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्वाला मिरची बघू शकता. ज्वाला मिरची ही चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही, चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर दोडका बघू शकता. दोडका बघू शकता. दोडका हा चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर बदला माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा साठ रुपयांपर्यंत, पन्नास ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमलामिरची बघू शकता. शिमलामिरची ही पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये टोमॅटो शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे. चांगला माल हा अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये माल हा अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही या ठिकाणी आपल्याला शंभर ते एकशे तीस रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, शंभर ते एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी माल हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा पंधरा ते अठरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा पंधरा ते अठरा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा पन्नास ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची पस्तीस ते चाळीस रुपये. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं पस्तीस ते चाळीस रुपये. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी ही प पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पंचेचाळीस ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी उमरान बोरं बघू शकता. उमरान बोरं हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये उमरान बोरं बघू शकता, दहा ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बोरं हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये चमेली बोरं बघू शकता. चमेली बोरं ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये चमेली बोरं पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
या क्वालिटीमध्ये माल हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ओ, कॅरेट किती किलोचं आहे? तेरा चौदा किलोचं कॅरेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी कोबी पाहायला मिळतोय दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा दोन सॉरी वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. दहा किलोची बॅग ही वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता तुम्ही, वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा शंभर ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये वाटाणा शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा एकवीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा एकवीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी लसूण बघू शकता. लसूण हा चाळीस ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण हा चाळीस ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो गावरान लसूण त्याचबरोबर गावरान लसूण बघू शकता. गावरान लसूण हा सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. लागवडी योग्य लसूण हा सत्तर ते ऐंशी रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता गावरान लसूण. मित्रांनो, आलेचे दर उतारलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे आलं बघू शकता, चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला आलं पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही, चाळीस ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. लिंबाची आवक जास्त असल्यामुळे या ठिकाणी लिंबाचे दर सुद्धा आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. पंधरा ते वीस रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला लिंबू या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कैरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कैरी या क्वालिटीमध्ये कैरी आपल्याला पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कैरी पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपई पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे.
शेतकरी शेतकरी
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गवार ही शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा साठ रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही पाच रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये म्हणजे मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, जर माल खराब असेल तर दर सुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. जर माल चांगला असेल तर दर सुद्धा चांगलाच भेटतो. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. जर चांगली क्वालिटी असेल तर तीनशे रुपयांपर्यंत सुद्धा कॅरेट प्रमाणे टोमॅटो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या चांगल्या क्वालिटीमध्ये वांग चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर असा बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. पांढरं कारलं हे आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे वीस किलोपर्यंत कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, आज काकडीचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. काकडी बघू शकता. काकडी ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी पस्तीस ते चाळीस रुपये किलो. त्याचप्रमाणे हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटी या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा चाळीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.